नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या महानगरपालिका खूप मोठ्या प्रमाणात गाजत आहेत. ज्या पद्धतीनं रडण्याचं सत्र सुरू आहे आणि प्रत्येक जण नाराजीचे व्यक्त करण्यासाठी ज्या पद्धतीनं मीडियावर म्हणा, सोशल मीडियावर म्हणा किंवा आपल्या स्वतःच्या पद्धतीनं म्हणा, ज्या पद्धतीचं रुदन चालू आहे, त्या रुदनाच्या संदर्भातून पुणे महानगरपालिकेच्या वार्ड क्रमांक 2 ची चर्चा सध्या pmo मध्ये आहे अशी मीडियामध्ये खूप मोठी चर्चा सुरू आहे. खऱ्या अर्थानं प्रधानमंत्री मोदी यांना pmo ला एवढंच काम उरलंय का, हा एक मोठा प्रश्न आहे. आणि ज्या पद्धतीनं जे रडणारे जे जे असमाधानी लोक आहेत ते खऱ्या अर्थानं पक्षनिष्ठ आहेत का पक्षाचा बाजार त्यांनी रस्त्यावर मांडलाय? कोणत्याही पक्षाचा असो, भाजपबद्दलच बोलणार नाही, शिवसेनेतही तेच झालंय, काँग्रेसमध्येही तेच झालंय, राष्ट्रवादीमध्ये पण तेच झालंय. तर खऱ्या अर्थाने याचं अवलोकन केलं पाहिजे. ते पक्षाच्या खऱ्या हिताचे कार्यकर्ते आहेत का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न आहे, जर तुम्हाला जनसेवेचा इतका पुळका आहे तर खऱ्या अर्थानं जेव्हा पक्षाने तुमचं तिकीट नाकारलं तर पुढची संधीचा प्रश्न काय यांच्या मनात उद्भवत नाही? असे अनेक प्रश्न हे आता या निवडणुका सोडून जात आहेत. वास्तविक परिस्थितीमध्ये प्रत्येक निवडणूक एक नवीन संदेश घेऊन येत असते आणि या नवीन संदेशावर अनेक कार्यकर्त्यांची जी म्हणजे दिशा आणि दशा हे आधारित असते. कारण की पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीचा कार्यप्रणाली हे पक्ष स्वीकारेल, परंतु यावेळेसच्या ज्या महानगरपालिका आहेत त्यांच्या या कार्यप्रणालीला पाहिल्यानंतर प्रत्येक ठिकाणी रुदनाची जी परिस्थिती सुरू झाली ती रुदनाच्या परिस्थितीमुळे जस का रणकल्लोळ माजला या महाराष्ट्रात. या 29 महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये रणकल्लोळ माजलाय आणि खऱ्या अर्थानं असंतुष्ट लोक कसे आहेत आणि कोणत्या स्तराला राजकारण आणून सोडलंय हे आता स्पष्ट दिसतंय. कारण की या सोशल मीडियामुळं किंवा ज्या मीडियाच्या ज्या पाकिट पत्रकारितेमुळं कशा पद्धतीचे स्वरूप आता राजकारणाचे येऊन ठेपलेत ना, ते स्पष्ट जाणवत आहे. कारण की प्रत्येकाने जी एक नेरेटिव्ह सेट करण्यासाठी आपला आपला एक दावणीचा बैल हुडकलाय. ते दावणीचे बैल काय करतात, या लोकांनी काय काय केलं हे याचं स्पष्ट समीकरण आपल्या आपल्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न. ते कोणत्या आणि हे समीकरण मांडताना हेही विचार करत नाहीत की या कार्यकर्त्याची परिस्थिती तुम्ही समाजासमोर कशी उकलतायत. म्हणजे सुरुवातीला या पक्षात, पुन्हा त्या संघटनेत, त्या संघटनेतून त्या संघटनेत, त्या संघटनेतून त्या संघटनेत, आणि सांगतानाही विचारत नाहीत की म्हणजे विचार असा की तिथे अधिकार मिळत नाहीत म्हणून त्यांनी पुढचं पाऊल घेतलं. अरे अधिकार जी तुम्हाला तुमची जी बडगेशाही जी तुम्हाला हवी आहे ना, ती हवी असण्यासाठी लोकप्रतिनिधी होऊन सामाजिक भूमिकेतला विकास करायचा आहे, सामाजिक सेवा करायची का तुम्हाला तुमची मक्तेदारी चालवायची? असे अनेक प्रश्न या निवडणुकीतून बाहेर पडले. आणि राजकारणाची खरी समीक्षा आहे, मंथन आहे राजकीय परिस्थितीचं. वास्तविक स्वरूपात अशा पद्धतीची जर राजकीय वाटचाल होत असेल आणि अशा पद्धतीचे कार्यकर्ते जर पटलावर येत असतील तर ते राजकीय भूमिका पुढच्या काय असणार आहेत? अराजकतेकडेच वळणार आहे ना वळण. आमदाराच्या नादाला लागायचं नाही, आमदार खूप ताकदवर असतो. आता नगरसेवकाच्या नादाला लागायचं नाही, नगरसेवकामध्ये खूप पॉवर असते. अरे पॉवर काय असते? त्याला दिलेली संधी असते आणि या संधीचं सोनं करणं, सामाजिक भूमिकेत काम करणं, लोकांचे प्रश्न मांडणं ह्याच्यासाठी दिलेली ती आहे. ती मुजोरी आणि स्वतःची प्रतिष्ठा दाखवण्यासाठी दिलेले वैभव नाहीये. पण लोकही विसरलीत, लोकही आत्मचिंतनामध्ये, आपल्या आत्मकेंद्रित वृत्तीमध्ये इतके मशगूल झाले की यांना या लोकप्रतिनिधीचे खरे दायित्व काय आहेत हेच कळायला मार्ग नाहीये. आणि उठसूट आता काय झालं, चिकन वाटा, साड्या वाटा, ते होम मिनिस्टर कार्यक्रम घ्या, अशा पद्धतीचे कार्यक्रम घ्यायचे, लोकांच्या मनामध्ये संवेदना निर्माण करायच्या आणि आपलं जे कोलित आहे, आपलं जे मतलब आहे तो साधून घ्यायचा. खऱ्या अर्थानं ह्याच्यासाठी हे लोकशाही अवलंबली का? किंवा आम्ही ज्या पद्धतीच्या लोकशाहीचं कार्य आम्ही जनतेवर सोडतो आणि जनतेच्या माध्यमातून ज्या काही कामाची परिस्थिती मांडतो, खऱ्या अर्थानं हा तळागाळातला आवाज त्या विधानमंडळामध्ये, त्या विधानसभेमध्ये मांडला गेला पाहिजे. त्या सभागृहात जर खऱ्या अर्थाने प्रश्न ऐरणीवर आले तर ते सभागृह त्या त्या दृष्टीनं काम करेल. पण काय झालंय, राजकारणाचं गणित जशी बदललीत ना, ते राजकारणाची गणित बदलत असताना परिस्थितीही बदलत गेल्यात. लोकांनी स्वीकारलंय आणि हे लोकांनी स्वीकारलंय म्हणून ह्यांचं फावतंय. आठ उठसूट बघा, ज्या पद्धतीने इंस्टाग्राम बघा, फेसबुक बघा, जे काही सोशल प्लॅटफॉर्म आहे, 10-100 रुपयाच्या चादरी आणायच्या, 100 रुपयाच्या, आणि 10 लोकांच्या अंगावर घालायच्या आणि त्याचं फोटो सेशन करायचं आणि टाकायचं महान महान कार्य. अरे कसलं महान कार्य? अरे दाखवा एखादा कार्यकर्ता नाली उपसताना, तुंबलेला खड्ड्यात तो स्वतः मुरुम टाकताना, एखाद्या वंचित पीडित परिवारासाठी लढताना.
हे सगळे प्रश्न बाजूला राहिले. आता राहिली फक्त चमकोगिरी. ते फ्लेक्सच्या माध्यमातून असो, सोशल मीडियाच्या माध्यमातून असो, आणि खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं आता हे रुदन परिस्थिती सुरू आहे ना, त्या पद्धतीनं रडणं, धायमुकून रडणं, जोरजोराने ओरडणं, एक शिव्या गाळीपर्यंत पोहोचणं, दुसऱ्याच्या तोंडात चापटा मारणं किंवा नाराजी व्यक्त करणं, हे सगळे प्रपोगंडे आहेत. आणि या प्रोपोगंड्यासाठी आता नरेंद्र मोदी यांचा वापर केला जातो. खऱ्या अर्थानं भाजप हा संघटनात्मक पक्ष म्हणून सगळ्याकडे गाजावाजा आहे, बोंबा बोंब आहे, सगळीकडे बोंबा बोंब आहे. आणि भाजप हे जर संघटनात्मक पक्ष आहे तर संघटनातले एवढे मोठे अधिकारी, एवढे पदाधिकारी काय करतायत की त्याची दखल फक्त प्रधानमंत्र्याला येईन ते काय वार्डसाठी? इतका मोठा इश्यू आहे का? कळायलाच मार्ग नाहीये. प्रपोगंडे आणि बाजार करणं काय असतं तर ही परिस्थिती दाखवते. या पद्धतीने पत्रकार परिषदा घेणं, त्याच्यात रुदन करणं, मग त्या पद्धतीनं मांडणं, अहो लोकांसाठी केलेल्या लोकांनी, ज्या ज्या लोकांनी फासावर लटकलेत ना, त्यांच्या कुटुंबियाने आजपर्यंत कधी येऊन भारत सरकारकडे मागितलं नाही की आमच्या लोकांनी बलिदान केलंय, आमच्या लोकांनी त्याग केलाय, आमच्या लोकांनी घरावर तुळशीपत्र ठेवलीत. साधं एक वॉर्ड मेंबरचं तिकीट नाही मिळालं किंवा मागच्या केलेल्या कामाची दखल घेऊन एखादी गोष्ट तुम्हाला एखाद्या ठिकाणी थांबवलं की तुम्हाला सैरा वैरा होऊन तुम्ही सगळं रान बोबाटून काढताय. आणि हे रान बोबाटत नाही, हे पक्षाची कलई खोलतायत, पक्षाचा बाजार करतायत. आणि प्रत्येक जण फक्त आणि येणाऱ्या काळामध्ये पक्षांची काय परिस्थिती असेल आता या पक्षांनी बघावं, कारण की हे कार्यकर्ते नाही राहिलेत, हे ब्लॅकमेलर झालेत. आणि या ब्लॅकमेलरनी स्वतःचा मतलब साधण्यासाठी, स्वतःची मक्तेदारी चालवण्यासाठी, स्वतःची दुकानदारी चालवण्यासाठी काय परिस्थिती अवलंबली आहे ना, हे सगळ्या मीडियावर पाहायला मिळतं. ते सोशल मीडिया असो, मेन स्ट्रीम मीडिया असो किंवा आणखीन कोणतं माध्यम असो. आणि त्याच्यात सगळ्यात जास्त उघडे पडलेत त्यांचे दलाल, सुपारीबाज लोक, ज्यांना पाकिटं हवे असतात आणि या पाकिटाच्या जीवावर ते काही मांडायला बसले. आणि ह्या असे नेरेटिव्ह सेट करून भोळ्या भाबड्या जनतेला फिरवायचं, त्याच्या मनातलं मन परिवर्तित करायचं आणि दाखवायचं किती हरामखोर लोक असतात राजकारण. चांगल्या कार्यकर्त्याला, कारण की चिकन वाटलेल्या लोकांना पचलेलं नसतं ना, साड्या घेतलेल्या फाटल्या नसतील ना, असे अनेक प्रश्न या निवडणुकीच्या परिस्थितीत मांडून गेलेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं या लोकांनी या परिस्थितीने याचा विचार केला पाहिजे.
खऱ्या अर्थानं जी लोकसेवेसाठी घेतलेलं व्रत आहे आणि सतीचं व्रत म्हणून मानतो आम्ही यांना. लोकांना आम्ही निवडून देतो याच्यासाठी की आमचे प्रश्न हे ऐरणीवर यावे. ऐरणीच्या माध्यमातून आमच्या प्रश्न या लोकांच्या माध्यमातून हे प्रश्न मार्गी लागावेत. प्रश्न मार्गी लागण्यापेक्षा प्रश्न वाढण्याची चिन्ह जास्त आहे. त्यामुळं अशा फेक नेरेटिव्हना, ज्या नेरेटिव्हमध्ये काही सत्य नाही, काही तथ्य नाही, एवढ्या मोठ्या पदाधिकारी आणि एवढ्या मोठ्या कार्यकौशल्यातून ज्या पद्धतीची परिस्थिती आणि खऱ्या अर्थानं त्या पुण्याच्या कार्यकर्त्यांनी जे काही आवाज उठवलाय ना, प्रत्येक ठिकाणी आवाज उठवण्याची गरज आहे. असे आयाराम गयाराम जोपर्यंत तुम्ही रोखणार नाहीत तोपर्यंत खऱ्या कार्यकर्त्यांची किंमत ही पक्षांना कळणार नाही. कार्यकर्ता हा तळातून घडला पाहिजे. अशा पद्धतीने फ्लेक्सबाजी आणि अशा पद्धतीचे प्रोपोगंडे करून जर नेता जन्मत असेल तर तो नेता फक्त आपल्या मतलबासाठी जन्मतोय हे मात्र जनतेने आता खूनगाठ बांधली पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं अशा ज्या काही आयत्या पिठावर रेगोट्या ओढण्यासाठी पुढे येत आहेत ना, त्यांचं खरं पानिपत केलं पाहिजे. पण ह्याच्यासाठी तुम्ही जागरूक असणं गरजेचं आहे मित्रांनो. आपण जर जागरूक राहिलो तरच खऱ्या अर्थानं या देशाचा श्वास, या देशाचे प्राण आणि या देशाचे प्रश्न खऱ्या अर्थाने सुरक्षित राहतील. प्रश्न हे सोडवण्यासाठी असतात, गुंतवण्यासाठी नाही. आणि सध्या या सगळ्या सुपारीबाजांनी, सगळ्या दलालांनी, सगळ्या बांधलेल्या बैलांनी फक्त प्रश्न सैरावैरा करून सोडलेले आहेत. त्यामुळं गरीब भाबड्या जनतेचा विचार करा आणि खऱ्या अर्थानं अशा पद्धतीनं आयत्या पिठावर रेगोट्या मारण्यासाठी पुढे आलेल्या कार्यकर्त्यांना असा धडा शिकवा. नमस्कार.